मराठी मनोरंजन सृष्टीतील सुपरस्टार अभिनेता सिद्धार्थ जाधव नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने कायमच चर्चेत असतो. मराठीसह हिंदी सिनेमात तो आपल्या अभिनयाची छाप पाडताना दिसतो. लवकरच तो इंग्रजी सिनेमात सुद्धा झळकणार आहे. दरम्यान वैयक्तिक आयुष्यात घेतलेल्या निर्णयांमुळे तो नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकतो. आपला सिद्धू व्यसनापासून दूर आहे. आईला दिलेल्या शब्दाखातर त्याने कधीही दारू आणि सिगारेट या गोष्टीला हात लावलेला नाही. तसेच जुगारी संबंधीच्या जाहिरातसुद्धा त्याने कधीच केल्या नाही. यापुढे करणार नाही अशी शपथ त्याने घेतलेली आहे. दरम्यान सिद्धार्थ जाधव हा लवकरच the defective detective या इंग्रजी सिनेमात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अफलातून या मराठी सिनेमाचा हा रिमेक आहे. सिद्धार्थने या सिनेमासाठी खूपच मेहनत घेतली आहे. या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान हेल्थ हा फॅक्टर सांभाळण्यासाठी त्याने खूप मेहनत घेतली आहे. दरम्यान सिद्धार्थ जाधव हा व्यसनापासून कायम दूर असतो यावर प्रश्न विचारल्यावर तो म्हणाला, दारू सिगारेट या गोष्टीचं मला कधीही आकर्षण वाटलं नाही. माझ्यासाठी माझे आई बाबा खूप महत्त्वाचे आहेत. मी कधीही व्यसन करणार नाही असं मी माझ्या आईला वचन दिलं होतं. त्यावेळी आई देखील तुला कधी या गोष्टीचं आकर्षण वाटलं तर आमचा चेहरा डोळ्यासमोर ठेव असं म्हटलं होतं. आईसोबत एक भावनिक कनेक्शन आहे माझं, त्यामुळे तिला दिलेल्या शब्दाखातर मी व्यसनापासून दूर आहे. यासोबतच सिद्धार्थ जाधव महाराष्ट्र शासनाचा व्यसनमुक्तीचा ब्रँड अँबॅसेडर होता. या अंतर्गत व्यसनमुक्तीसंबंधित अनेक कामे त्यांनी केली आहेत. विविध कॉलेजमध्ये जात तरुणांमध्ये जनजागृती करण्याचं काम त्यांनी केलं आहे. यामुळे सिद्धार्थ जाधव याने कधीच जुगाराची जाहिरात केली नाही. दरम्यान सिद्धार्थ जाधव मराठी मनोरंजन सृष्टीतील सुपरस्टार आहे. आजवर त्याने अनेक सुपरहिट सिनेमामध्ये काम केलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतही तो आघाडीच्या कलाकारांसोबत झळकला होता. आता इंग्लिश चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यास सज्ज झाला आहे. कॉलेजमध्ये असताना एकांकिका करत त्याने अभिनय क्षेत्रात पाऊल टाकलं. रंगरूप या गोष्टीकडे दुर्लक्ष करत केवळ अभिनयाच्या जोरावर त्याने यशाचा टप्पा गाठला आहे. सिद्धार्थच्या आगामी सिनेमांची प्रेक्षकांना नक्कीच उत्सुकता असते. सिद्धार्थचा लग्नकल्लोळ हा सिनेमा काही दिवसांपूर्वीच बॉक्स ऑफिसवर प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. आता अफलातून या चित्रपटाचा रिमेक the defective detectives हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सिद्धार्थच्या या नवीन चित्रपटाविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि सिद्धार्थ जाधव हा कधीही धूम्रपान करत नाही, यासोबतच जुगाराच्या जाहिराती करत नाही, याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.